विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. RRB NTPCच्या दृष्टीने एक नवीन अपडेट आहे, तीच देण्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. RRB NTPC exam 2025च्या वेळापत्रकामध्ये नेमका काय बदल झालाय आणि हॉल तिकीट आपल्याला कधी उपलब्ध होणार आहे या दोन्ही मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ स्टार्ट करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो. रेल्वे भरतीच्या अनुषंगानं Ignite अकॅडमीच्या माध्यमातून ही एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, जी सर्व रेल्वे भरतीसाठी उपयुक्त बॅच आहे. या बॅचमध्ये संपूर्ण अभ्यासक्रमानुसार व्हिडिओ लेक्चर आहेत, महाराष्ट्रातील सर्वोत्तम शिक्षक वृंद आहेत, शिकवण्याची साधी सोपी पद्धत आहे. एका वर्षापर्यंत किती वेळा तुम्हाला लेक्चर पाहता येतील. या बॅचमध्ये टॉपिकनुसार PPT notes उपलब्ध आहेत. रोजचे जे लेक्चर होतात त्यानुसार क्लास नोट्स सुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि 2000 प्लस सराव चाचण्या या बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तेव्हा Ignite अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला ही बॅच जॉईन करता येईल. बघा, हे आहे आपलं नवीन प्रसिद्धी पत्रक. बघा, Government of India, Ministry of Railway Recruitment Boards. आता यामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे ते समजून घ्या. बघा, notice regarding revise tentative schedule of the computer based test, म्हणजे CBT 1चं जे शेड्यूल आहे ते आता याप्रमाणे असेल, रिवाइज केलेलं आहे. काय रिवाइज केलंय बघा. आता एक्झाम आपली 5 जूनला चालू होईल आणि 24 जून पर्यंत आपली एक्झाम चालणार आहे, म्हणजे 16 दिवस आपली एक्झाम असणार आहे. पूर्वी काय होतं, जे 13 तारखेला नोटीस आलं होतं त्याप्रमाणे 5 जून ते 23 जून परीक्षा होती आपली 15 दिवस, जी आता एक दिवस वाढवलेला आहे. आता आपली 5 जून ते 24 जून पर्यंत परीक्षा असणार आहे, 16 दिवस. कोणती परीक्षा आहे आपली? Non technical popular category graduate लेवलची कम्प्युटर बेस्ड टेस्ट CBT 1चा हा सगळा विषय आहे. आता पुढे काय म्हटलंय बघा, the link for viewing the exam city and date and downloading of travel authority for SC ST candidates will be made live 10 days prior to the exam date on the official website of all RRBs. आता यांनी असं सांगितलेलं आहे की SC ST चे जे विद्यार्थी आहेत त्यांना एक्झाम डेट संदर्भातल्या सूचना या 10 दिवस अगोदरच मिळणार आहेत. त्याच पद्धतीनं एक्झाम सिटी डेट ही एक्झाम सिटी आणि एक्झामची डेट याची माहिती तुम्हाला एक्झामच्या अगोदर 10 दिवस मिळणार आहे, सर्वांना मिळणार आहे, लक्षात घ्या. पुढे बघा, Downloading of e call letter, म्हणजेच आपलं जे हॉल तिकीट आहे, हॉल तिकीट आपल्याला 4 दिवस अगोदर एक्झामच्या उपलब्ध होणार आहे. मग तुमचा जो मेल ID आहे त्याच्यावरती ईमेलवरती तुम्ही सातत्याने चेक करत राहायचं आहे. ज्यांची परीक्षा 5 तारखेला आहे त्यांना 10 दिवस अगोदर समजणार आहे तुमची सिटी, कोणत्या सिटीमध्ये तुमची परीक्षा आहे, आणि 4 दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे, ज्या हॉल तिकीटमध्ये तुम्हाला एक्झाम सेंटर आणि तुमच्या परीक्षेची शिफ्ट ह्या सगळ्या गोष्टी समजणार आहेत. तेव्हा ही एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला द्यायची होती, ती म्हणजे 10 दिवस अगोदर तुम्हाला सिटी आणि 4 दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट उपलब्ध होणार आहे त्या दृष्टीनं. आणि SC ST मुलांना जो ट्रॅव्हलिंगमध्ये अलाउन्सेस असतो त्या दृष्टीनं 10 दिवस अगोदर SC STच्या मुलांना या सगळ्या गोष्टींची माहिती उपलब्ध होणार आहे. अशी ही महत्त्वाची एक अपडेट आलेली आहे जी तुमच्यापर्यंत देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आता ज्यांच्या एक्झाम्स आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना मी इग्नाइट अकॅडमीच्या वतीनं या एक्झामसाठी अगदी मनापासून शुभेच्छा देतो. डोकं शांत ठेवा, पेपर सोडवा. निश्चितपणे आपल्या महाराष्ट्रातील मराठी मुलांना रेल्वेमध्ये नोकरीची सुवर्ण संधी आहे. पुन्हा एकदा फक्त सांगतो आपल्याला की या रेल्वे भरतीच्या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही एक बॅच आपली रेल्वे भरतीची आहे. या बॅचमध्ये इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. या बॅचमध्ये PPT notes सुद्धा उपलब्ध आहेत. 2000 पेक्षा जास्त सराव चाचण्या आहे. एक वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहता येईल. इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला आत्ताच ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे.